बातमीपत्र सविस्तर पाहूया. पाहूयात आज दिवसभरातील राज्यातील महत्त्वाच्या तीन बातम्या आहेत. त्यामध्ये पहिली बातमी, कुणाल कामराच्या गाण्यावरून शिवसेना आक्रमक झालेली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांची एकमेकांवरती टीका करण्यात आली. तर दुसरीकडे शिवरायांचा अपमान करणारा कोरटकर याला आज तेलंगणामध्ये कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आणि कायदेशीर कारवाई करणार असं स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ग्वाही दिली आहे. तर तिसरी महत्त्वाची बातमी, कुंभमेळ्याआधीच नावाचा वाद हा समोर आलेला आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक नव्हे तर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा असं महंतांनी मागणी केलेली आहे. दिवसभरातील ह्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण या क्षणाला पाहतोय. ती म्हणजे कामराचं गाणं सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं आहे आणि यावरूनच आता वाद निर्माण झालेला आहे. कामराचा निषेध देखील आज ठिकठिकाणी करण्यात आला, आंदोलन करण्यात आलं. तर दुसरीकडे प्रशांत कोरटकर हा गेल्या एक महिन्यापासून फरार होता, त्याला पोलिसांनी तेलंगणामधून अटक करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या नावावरून सध्या वाद निर्माण झालेला आहे.